आज आहे सर्वपितृ अमावस्या. तर या दिवशी ही 4 कामं नक्की केली पाहिजे. त्यातले पहिले तर्पण. तर सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पाण्यात काळे तीळ, कुश, जव आणि पांढरी फुले टाकून पितरांना नैवेद्य दाखवावा. असे केल्याने पितर प्रसन्न होतात असे मानले जाते. दुसरं आहे पिंडदान. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी तर्पण आणि पिंडदान करा. यासाठी तांदूळ, गाईचे दूध, तूप, गूळ आणि मध एकत्र करून त्याचे मिश्रण करा. त्यानंतर पितरांना अर्पण केल्यानंतर ते पाण्यात वाहून द्या. तिसरं आहे गीतापाठ करा. तर shraddh पक्षात श्रीमद भगवद्गीतेचे पठण करणे अत्यंत शुभ मानले जाते. यामध्ये श्रीमद भगवद्गीतेच्या 7व्या अध्यायाचा पाठ केल्याने, ती वाचल्याने किंवा श्रवण केल्याने पितरांना मोक्ष प्राप्त होतो. ते पठण केल्यानंतर त्याचे फळ हे पितरांना अर्पित करावे. त्यानंतर चौथा आहे पंचबली कर्म. श्राद्धात ब्राह्मण भोजन आणि पंचबली कर्माला खूप महत्त्व आहे. पंचबळीमध्ये 5 वेगवेगळ्या लोकांसाठी जेवण ठेवले जाते. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी पंचबली कर्म करावे, म्हणजे कावळा, मुंगी, गाय, कुत्रा आणि देवाला अन्न अर्पण करावे. ह्या 4 गोष्टी सर्वांनी न चुकता कराव्यात.